काका कुठे गेले? काका इकडे लक्ष द्या. ओके.
भाऊसाहेब वाकचौरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उमेदवार म्हणून भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना उमेदवारी दिलेली आहे. आपण आता मागं बोटा गटामध्ये पूर्ण गणाची आपण चांगली कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली आणि सगळे कार्यकर्ते हे आमचे कामाला लागलेले आहेत साहेब. आणि प्रत्येक गावात जाऊन आता आपल्याला प्रत्येक घरा घराघरामध्ये जाऊन आपल्याला आपलं जे चिन्ह आहे, मशाल हे चिन्ह जे आहे ते मशाल चिन्ह हे आपल्याला सगळ्यांना पटवून सांगायचं आहे. गेल्या दहा वर्षामध्ये आपण बघतोय की समाजामधला कोणताच वर्ग हा त्याचं काम झालेलं नाहीये किंवा त्याचं जीवन जे आहे ते अत्यंत अवघड होत चाललेलं आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, शेतीमालाचा जो विषय असेल, एक्सपोर्टचे जे काही धोरणं असतील, हे कायम शेतकऱ्याच्या विरोधात घेतले गेलेले आहेत. कांद्याची निर्यात थांबवली, दुधाच्या भुकटीची निर्यात थांबवली, त्यामुळे दुधाचे दरही काही वाढत नाहीये. आणि वेगवेगळ्या ज्या वेळेला शेतीमालाला चांगला भाव येतो त्यावेळेला काही करून तो भाव कसा पाडला जाईल अशा पद्धतीचं काम हे मोदी सरकारचं कायम राहिलेलं आहे. युवकांच्या बाबतीत जर का आपण बघितलं तर युवकांना नोकऱ्या नाहीयेत. राहुल गांधींनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये सांगितलंय की तीस लाख ज्या सरकारी नोकऱ्या आहेत त्या तीस लाख सरकारी नोकऱ्या जसं इंडिया महा महाविकास आघाडीचं आणि इंडिया आघाडीचं सरकार येईल तर त्या पहिल्या कॅबिनेटमध्ये त्या तीस लाख नोकऱ्यांसाठी ते कॅबिनेटमध्ये मान्यता घेतली जाईल आणि या वर्षाच्या शेवटीपर्यंत त्या लोकांना, मुलांना या नोकऱ्या दिल्या जातील, मुलं त्या नोकरीच्या ठिकाणी रुजू झालेले असतील. अशा पद्धतीने अत्यंत आक्रमक आणि चांगले निर्णय हे इंडिया आघाडीकडनं युवकांच्या बाबत पण घेतले जात आहे. आपल्याला आता एकच काम करायचंय की सर्व जनता आम्ही ज्यावेळेस आता लोकांमध्ये फिरतोय तर लोकांच्या प्रतिक्रिया ह्या अत्यंत भाजप सरकारच्या विरोधात अत्यंत वाईट आहे, कारण प्रत्येकाचं घर, प्रत्येकाचा संसार हा उद्ध्वस्त करण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. आपल्याला प्रत्येक घटकापर्यंत जाऊन आपलं मशाल चिन्ह हे पटवून सांगायचंय, कारण आपल्या जीवनामध्ये जो अंधकार आलेला आहे, आपल्या संसाराचं जे वाटोळं केलेलं आहे, या वाटोळ्यातून आपल्याला जर का आशेचा किरण आपल्या आपल्या जीवनामध्ये जर का उजेड आणायचा असेल तर ही मशाल ही प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये पेटवली गेली पाहिजे. आपले आदिवासी बांधव जे आहेत त्या आदिवासी बांधवांना पण सांगितलं पाहिजे की त्यांची जे जिव्हाळ्याची जी येडुआईची जी ज्योत आहे तीच ही मशाल आहे. तर त्यांच्यासाठी पण सांगितलं पाहिजे की ती मशाल जी आहे ते त्यांच्यासाठी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांचं जीवनमान उंचवण्यासाठी या, या येणार आहे. तर येत्या काळामध्ये आपल्याला या मशालीचा चांगल्या पद्धतीने प्रचार करायचा आहे. लोकांच्या भावना ह्या भाजप सरकारच्या अत्यंत विरोधात आहे, पण आपलं काम काय आहे की जे लोकांचा जो विरोध आहे तो आपल्याला सत्कर्मी लावून आपला तो मशालीकडे कसा घेऊन जाता येईल, मतदानाच्या दिवशी त्या ईव्हीएम मशीन पर्यंत एकूण एक मतदार कसा घेऊन गेला जाईल आणि आपलं जे मतदान आहे ते मशालीच्या बटनासमोरचं बटन दाबायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला येत्या तेरा मेला चांगल्या पद्धतीने मतदान हे घडवून आणायचं आहे. तरी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की येत्या तेरा मेला आपण मशालीच्या चिन्हासमोरचं बटन दाबावं आणि भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना विक्रमी मतांनी आपल्याला दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. कारण दिल्लीत जो आवाज आहे, आपले जे काही प्रश्न आहे ते प्रश्न हिरिरीने मांडण्यासाठी आपल्याला एक चांगला उमेदवार मिळालेला आहे. आपले विचार, आपले प्रश्न, आपल्या अडचणी त्या तिथं मांडून त्या पद्धतीने केंद्र सरकारला निर्णय घेण्यासाठी भरीस पडणार आहेत. तर त्यामुळे आपण भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना चांगल्या मताने निवडून द्या असं मी आपल्याला आवाहन करतो, थांबतो. धन्यवाद.